बाकी आपकी वीडियो देख कर आएंगे तो आफ्टर डिस्काउंट कर 100 लेस कर देंगे आपके लिए, ठीक है।
कितने कितना? बापरे, 100 रुपयाचा डिस्काउंट देतो तुम्हाला. ठीक आहे, चला तेवढं तर तेवढं. आपला व्हिडिओ दाखवलात तर तुम्हाला 100 रुपयांचं डिस्काउंट मिळणार आहे. कोणत्या पण ड्रेसवर मिळणार ना पण 200 रुपयाचं डिस्काउंट?
और ये सब हाँ सब पे मिल जाएगा।
हां ठीक आहे, चालेल. म्हणजे तुम्ही 1500चा घेतला तर 1300ला मिळणार, 1200चा बघितला तर 1000ला मिळणार, असे तुम्हाला डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. वाव, किती सुंदर लखनवी आहे हा, मला खूप आवडला आहे.
लखनवी
मी स्वतः घेणार आहे हा. आणि कधीतरी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये हा ड्रेस बघाल आणि म्हणाल की हा तू गांधी मार्केटमध्ये खरेदी केला होतास. याचा ना कपडा मला जबरदस्त आवडलेला आहे. मुळात आहे ना कुठेच न टोचणारा कपडा आणि टिकाऊ आहे, म्हणजे याचे कलर तर बिलकुल नाही जाणार. आणि आपण मटेरियलच्या बाबतीत बघितलं ना तर एकदम सॉफ्ट मटेरियल, कॉटन मटेरियलमध्ये आहे. आता तुम्हाला या दुकानात पोचायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे चला बघूयात या. तर हे आहे गांधी मार्केटचं मेन गेट आणि माझ्या मागे हायवे आहे. राईट हँड साईडला तुम्ही बघू शकता की किंग सर्कलचा ब्रिज आहे. त्या ब्रिजवरनं सरळ सरळ खाली चालत आलात ना की हा वर तुम्हाला मोठा बॅनर दिसणार आहे, महात्मा गांधी मार्केट असा मोठा बॅनर दिसणार आहे. तो गांधी मार्केटचा मेन गेट आहे. त्या मेन गेटमधून आपण सरळ सरळ आत जाणार आहोत. सो तुम्ही इथे टॅक्सीनेच येऊ शकतात. जर तुम्ही हार्बर लाईनवरनं येतायत ना तर तुम्हाला वडाळा स्टेशनवरनं टॅक्सी करून गांधी मार्केट सांगायचं आहे. जर तुम्ही वेस्टर्नवरनं येतात तर माटुंगा किंवा माटुंगावरनं तुम्ही येऊ शकतात टॅक्सी घेऊन. आणि याचबरोबर तुम्ही जर ठाण्यावरनं येणार असाल तर तुम्ही सायनवरनं येऊ शकतात. सो आपण बघूयात या. सो सरळ सरळ चालत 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 जायचं इथून. भरपूर सारी दुकानं लागतील तुम्हाला अशी साड्यांची वगैरे वगैरे. आणि सरळ आहे, म्हणजे त्या गेटमधून सरळ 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 चालत यायचं तुम्हाला. हे एक छान मस्त कानातल्यांचं मोठं शॉप पण दिसेल इथून. आणि मग तुम्हाला या इथे दोन आहेत दुकानं बाजूबाजूला, तर लिबासमध्ये यायचंय. Shop number 28, Mahatma Gandhi market, opposite King Circle आणि सायनला जे प्रसिद्ध गांधी मार्केट म्हणतात त्या लिबास या दुकानात आज आपण जाणार आहोत आणि सगळं त्यांचं कलेक्शन बघणार आहोत. चला, हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज सायनच्या गांधी मार्केटमध्ये आहे आणि गांधी मार्केट म्हटलं ना की शॉपिंगची भरपूर व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळते. त्याच एक शॉपिंगमधला एक महत्त्वाचा विषय म्हणजे रेडीमेड ड्रेस. सो हे रेडीमेड ड्रेस आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मुळात या गांधी मार्केटमध्ये खूप स्वस्त रेंजमध्ये तुम्हाला खूप मस्त क्वालिटी बघायला मिळते. आज हीच क्वालिटी आपण बघूयात आणि जवळजवळ 650 पासून सुरुवात असलेले हे कुर्ते आपण आज बघणार आहोत. सो आज आमच्याबरोबर आहेत हमजा. खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये. आणि तुझ्या शॉपमध्ये ना खूप छान असे ड्रेस बघितलेत मी, मला खूप आवडलेले आहेत. काय काय क्वालिटीचे ड्रेस आहेत आपण पुढच्या म्हणजे पुढे बघूयात.
चला,
अपना 500 से कुर्ती स्टार्ट है, 500 से।
500 से.
अगर इससे भी प्रीमियम लेंगे तो 600 से स्टार्ट है।
ओके,
बाकी ओरिजिनल लखनवी है, ओरिजिनल लखनवी है, कॉटन है, कॉटन पूरी प्योर कॉटन है, प्योर
या कपड्याला काय म्हणतात? पूर्ण प्युअर कॉटन ना? हे बघा, सो आता उन्हाळा सुरू आहे आणि प्युअर कॉटनमध्ये तुम्हाला असे कुर्तीज हवे असतील ना तर 500 ना, 500च्या 550च्या रेंजमध्ये तुम्हाला हे सगळे कुर्तीज मिळणार आहेत.
5।
याचबरोबर अजून स्वस्त रेंजमध्ये काही आहे तुमच्याकडे?
फिर इसके अलावा अपना 650 से स्टार्ट है, सिर्फ कुर्ती पैंट।
650 पासून. सो हे तुम्हाला सगळे कुर्तीज पण आहेत अवेलेबल.
हाँ, it's okay.
कुर्तीजमध्ये आपण कलर बघू शकतो, कपडा बघू शकतो, मटेरियल आपण बघू शकतो. किती सॉफ्ट मटेरियल आहे. कुर्तीचं मटेरियल मला प्रचंड आवडलेलं आहे. आणि हे याचबरोबर याच्यावरचं जे आहे ना ते machine embroidery but machine work आहे, हे हँडवर्क आहे.
Full embroidery work, embroidery hand work है, हैंड वर्क, hand work है, प्लस टिश्यू का काम है कि चुभे ना करके।
okay ओके. सो तुम्हाला हे हँडमेड वर्क असलेलं कुर्तीच मिळणार आहे 550 रुपयांमध्ये. आपण पुढे बघूयात काय काय त्यांच्याकडे आहे. 650ला कुर्तीच मिळणार आहेत का?
Kurti, kurti and pant, kurti and pant,
कुर्ती आणि pant. okay, so kurti आणि पॅन्टचं कलेक्शन सुद्धा खूप छान आहे. हे बघा, आपण बघू शकतो 650ला तुम्हाला हे कुर्ती आणि पॅन्टचं कलेक्शन मिळणार आहे. आपण बघूयात. याचा ना कपडा मला जबरदस्त आवडलेला आहे. मुळात आहे ना कुठेच न टोचणारा कपडा आणि टिकाऊ आहे, म्हणजे याचे कलर तर बिलकुल नाही जाणार. आणि आपण मटेरियलच्या बाबतीत बघितलं ना तर एकदम सॉफ्ट मटेरियल, कॉटन मटेरियलमध्ये आहे. मिक्स कॉटन आणि सिल्क mix मटेरियलमध्ये, neon cotton.
cotton, rayon cotton,
हे बघा, आणि याचबरोबर तुम्हाला असे पायजमा सुद्धा मिळणार आहेत. सो पायजमा किती छान आहे आपण बघू शकतो. पायजमाला तुम्हाला इथे ॲडजस्ट करण्यासाठी अशी लेस पण देण्यात आली आहे आणि इथून इलॅस्टिक सुद्धा आहे. त्याच्यामुळे 650च्या मानाने हे कुर्ती आणि पॅन्टचं कलेक्शन खूप सुंदर आहे. याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटी दिसते आणि वेगवेगळ्या छान छान सुंदर सुंदर डिझाईन्स दिसत आहेत. हे पण
सब waist coat, waist एडजस्टेबल बेल्ट आएगा पीछे एंड वेस्ट कोट।
okay. आणि ह्यात हे बघा, तुम्हाला इथे बेल्ट आहे, म्हणजे तुम्हाला फिटिंग असेल नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण की तुम्हाला बेल्ट देण्यात आलेला आहे, त्याच्याने तुम्ही फिटिंग करू शकतात प्रॉपर, एकदम मस्त आहे. क्या बात आहे. हा बघा, सो किती छान आहे. मटेरियल खूपच सुंदर आहे, सॉफ्ट मटेरियल आहे. आपण बघू शकतो की किती सॉफ्ट मटेरियल आहे. याचबरोबर तुम्हाला एकदम प्युअर कॉटनमध्ये जर हवं असेल ना तर कॉटन मटेरियलमध्ये तुम्हाला हे पूर्ण छान असा ड्रेस आहे. हा म्हणजे कुर्ती आणि पायजमाच आहे ना हा, दाखवूया.
कुर्ती में
सो हा टॉप आहे आणि ही पॅन्ट आहे. तर हे ऑफिस वेअरसाठी अगदी सुटेबल असे ड्रेस आहेत. Office wear, yes.
office wear, daily wear, party wear type,
So ऑफिससाठी जर तुम्हाला असे काही हवे असतील ना तर हे खूप सुंदर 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 कलेक्शन आहे. अगदी 650च्या रेंजमध्ये तुम्हाला हे सगळं कलेक्शन मिळणार आहे. कलर ऑप्शन्स आपण बघू शकतो. थोडंसं फॅन्सी वगैरे हवं असेल तर फॅन्सीमध्ये आपण हा एक दाखवूया प्रेक्षकांना. वा, सो हा थोडासा पार्टी वेअरमध्ये आपण बघू शकतो. थोडासा पार्टी वेअर म्हणजे जिथे तुम्हाला असं तुमच्या घरात कार्यक्रम असेल आणि त्यासाठी वापरण्यासाठी, लग्न कार्यासाठी वगैरे हवा असेल, एखाद्या फंक्शनसाठी वगैरे, तर तो आहे हा.
it's a full printed,
कपडा छानच आहे म्हणजे कपड्याच्या बाबतीत.
कपड़ा अच्छा है
आणि किती टिकतात ना हे कपडे?
दीदी, समझ जाओ ईयर तो इजीली निकल जाता है, 1 ईयर।
एक वर्ष तुमचे छान कपडे टिकतात. हा एक खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे. याची काय प्राइस आहे?
650, 650।
हे पण 6.
डबल शेडेड को है लखनवी।
वाव, किती सुंदर लखनवी आहे हा, मला खूप आवडलाय. मी स्वतः घेणार आहे हा. आणि कधीतरी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये हा ड्रेस बघाल आणि म्हणाल की हा तू गांधी मार्केटमध्ये खरेदी केला होतास. सो मला आवडलेला आहे. आणि ह्याची पॅन्ट पण आपण बघू शकतो, इलॅस्टिक आहे एकदम. आणि ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन किती आहेत तुमच्याकडे ते सांगा मला.
अपना 1 2 3 आ जाएंगे I guess, 1 से 3 कलर ऑप्शन मिल जाएंगे आपको।
1 ते 4 कलर येतात. ओके. आणि साईज अवेलेबल किती आहे तुमच्याकडे?
M to XXL kurti pant में अपना 222 6XL भी मिल जाता है।
आणि नेहमी आठवडाभर चालू असतो तुमचं शॉप की सुट्टी असते तुमची, कधी बंद असतं का कधी?
न, मंडे मंडे ऑफ रहती है बस, पूरी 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 मार्केट बंद रहती है, पूरी पूरी मंडे मार्केट ऑफ।
मंडे, ओके. आणि चालू पूर्ण मंडेला. सो तुम्ही मंडेला यायचा विचार करत असाल तर मंडेला येऊ नका, कारण की सोमवारी हे पूर्ण मार्केट बंद असतं. आणि चालू टाइम काय असतो?
अपना चालू हुई रेगुलर 12 से 9-10।
9-10 वाजेपर्यंत हे मार्केट सुरू असतं, दुपारी 12 ते रात्री 9-10 वाजेपर्यंत. सो पुढे कलेक्शन बघूया. अजून काय काय तुला कलेक्शन दाखवायचं ते पण सांग.
फिर कॉट सेट्स आ जाएंगे, कॉट सेट्स भी स्टार्टिंग 650 से हो जाएंगे।
हे आपण बघूयात. कॉर्डसेट, हे कॉर्डसेट्स आहेत. क्या बात आहे, काय सुंदर कॉर्डसेट. आपण व्हाईट बघूया, मला खूप आवडला हा व्हाईट कलर. आपण बघू शकतो की काय प्रीमियम क्वालिटी आहे. वा,
सब प्रीमियम क्वालिटी स्टार्टिंग 650 से, बाकी मेरे पास प्रीमियम से प्रीमियम है, 1200 तक के मेरे पास कॉट सेट अवेलेबल है।
फायबर बघा तुम्ही ह्याचं किती भारी आहे म्हणजे.
पूरा हैंडवर्क का काम है, इसकी स्लीव्स देखो बॉस, पूरी हैंडवर्क का काम है, एम्ब्रॉयडरी वगैरह, नीचे भी पूरा कलर ऑप्शन मिल जाएगा।
एकदम सुंदर आहे. आणि हो, आणि हे ना ऍक्च्युली इथे दिसतंय असं भरीव भरीव, पण इथे तुम्हाला आपण बघू शकतो की हे तुम्हाला बिलकुल टोचणार नाही. इथे तुम्हाला आतमध्ये ना अस्तर देण्यात आले आणि अस्तर असल्यामुळे ते तुम्हाला अंगाला चिकटणार नाही किंवा असं टोचणार नाहीये.
यस,
छान आहे, मला हा खूप आवडला. ह्याची काय प्राइस?
ये 1200 का है,
1200 रुपये, 1200 रुपये.
1200।
ओके.
बाकी आपकी वीडियो देख कर आएंगे तो आफ्टर डिस्काउंट मिलेगा,
कितना डिस्काउंट? Lokmat सखीवरनं डिस्काउंट मिळणार.
डिस्काउंट दे दूंगा, डिस्काउंट मिल जाएगा, 100 लेस कर देंगे आपके लिए, ठीक है।
हा, कितना? बापरे, 100 रुपयाचा डिस्काउंट तर तुम्हाला. ठीक आहे, चला तेवढं तर तेवढं. आपला व्हिडिओ दाखवला तर तुम्हाला 100 रुपयांचं डिस्काउंट मिळणार आहे. आणि आपण बघू शकतो की हा एक खूपच सुंदर असा मला आवडलेला आहे कॉर्डसेट्स. काय प्राइस आहे याची?
सब बता, ये 1000 रुपीज़ का है।
1000 रुपये. वा, क्या बात आहे.
ये देखो
1000 रुपयात तुम्हाला एवढा सुंदर मस्त.
पूरा कॉलर में भी इसका काम मिल जाएगा आपको, ये पूरा हैंडवर्क का काम है एग्जैक्टली।
नाईस. येस,
ये देखो इसके बॉर्डर में भी पूरा काम मिल जाएगा आपको।
क्या बात आहे, काय सुंदर आहे कॉर्डसेट. हा हा हा, आवडला मला पूर्ण.
पैंट सिंपल आएंगी because पूरा टॉप में काम है इसके लिए,
पण सिम्पल कुठे आहे? खाली आपल्याला बॉर्डरला पण मिळतंय ना काम.
बॉर्डर में भी काम है, बाकी कोई के प्लाजो के बॉर्डर में काम नहीं है।
येस.
बाकी ये देखो एक पॉपकॉर्न कपड़े में एकदम प्यारा फैब्रिक है,
काय म्हणतात त्याला? पॉपकॉर्न कपडा.
पॉपकॉर्न कपड़े में
काय कपड्यांची पण नावं वेगवेगळी असतात ना, पॉपकॉर्न कपडा वगैरे. वा वा, तरी वेगळे आणि छान आहे म्हणजे, है ना.
ये देखो
अच्छा, या फॅब्रिकला पॉपकॉर्न म्हणतात का?
पॉपकॉर्न कपड़ा है, इसमें आपको गर्मी नहीं है, आप कितना भी टाइम पहन के रखो गर्मी नहीं होती है।
येस, या फॅब्रिकला खरंच. सो गरमीमध्ये तुम्हाला हा ड्रेस खूप छान आहे.
इसकी पैंट देखो, बेल बॉटम पैंट अभी जो चल रही है ना, प्लाजो किसी स्ट्रेट होती है, प्लाजो नहीं, बेल बॉटम पैंट के साथ में ये कपड़ा क्वालिटी फैब्रिक एक नंबर, 1200 का ये भी
कितीला म्हणालात? 1200. सो 1200 पण तुम्हाला 1100ला मिळणार आहे. 1200 सांगतायत, 100 रुपयाचं डिस्काउंट देणार आहेत, मगाशी म्हणाले ते.
और मिल जाएगा। आप बस आओ दुकान पे एक बार, शॉप पे विजिट करिए आप, ठीक है।
हां, सो 1000 रुपयाला मिळेल, बरोबर? 1000.
चलो ओके ओके।
चलो, 200 रुपयाचा डिस्काउंट, तुम्हाला 200 रुपयांचा डिस्काउंट मिळणार आहे लोकमत सखीचा व्हिडिओ दाखवून आलात तर. वा, क्या बात आहे. आणि हे कितीला आहेत? कोणत्या पण ड्रेसवर मिळणार ना पण 200 रुपयाचा डिस्काउंट?
और ये सब हाँ सब पे मिल जाएगा।
हां, ठीक आहे, चालेल. म्हणजे तुम्ही 1500चा घेतला तर 1300ला मिळणार, 1200चा बघितला तर 1000ला मिळणार, असे तुम्हाला डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. 200 रुपयाचा डिस्काउंट तुम्हाला मिळणार.
बाकी जो फिक्स है वो फिक्स है मैडम, जैसे 650 का अपना सेल रेट है तो 650 आपके लिए, ठीक है।
ओके. अच्छा, म्हणजे बाकी कमी जे 1200च्या रेंजचे 1000ला मिळणार.
बाकी जिसमें हाँ अपना 1000 कर देंगे, ओके।
सो तुम्हाला 1000च्या वरची Shopping आहे ना ती 200 रुपयात कमी मिळणार. पण 650चा तुम्ही बोललात 200 रुपये कमी करता, तसं नाही होणार, नाही तर तुम्ही इथे येऊन भांडाल परत. सो तसं करू नका. तर हे बघा, आपण आता हे बघूया. हे काय आहे? ड्रेस
ये बाकी ये सब कराची ड्रेसेस है, ये इसमें स्टार्टिंग 1500 से अपना 2200 तक है।
कितीला आहेत हे? सो पूर्ण फॅब्रिक
बाकी आपको इसका कलेक्शन देखना है, मैं ऊपर से आपको बता देता हूँ।
एक आपण बघूया ओपन करून.
हाँ प्लीज़।
हे कितीला कराची सेट?
ये 1500 का है,
1500. वा,
इसमें मेरा स्टार्टिंग 1500 से, ठीक है।
हे बघा, हे बघा.
पूरा स्लीव्स देखो, बेल स्लीव्स आएंगी, बेल स्लीव्स में भी कट वर्क का काम आएगा, पूरा पूरा एम्ब्रॉयडरी का काम है, प्लस ब्रांड की चीज़ है, बोथ ऑफ साइड आ जाएगा। पैंट देखो, कपड़ा क्वालिटी अच्छा है।
पॅन्ट पण मस्त आहे, मस्त आहे. म्हणजे कपडा क्वालिटी खरंच खूप छान आहे. म्हणजे मी तुम्हाला एकदम मनापासून सांगते, इकडची कपडा क्वालिटी खरंच खूप छान आहे. याचबरोबर इथे एक छान तुम्हाला असे लग्नासाठी वगैरे लागणारे ड्रेस हवे असतील ना तर ते रेडीमेड मिळणार आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे. हे बघा, ओढणी सुद्धा त्यांच्याकडची भरगच्च अशी भरलेली आहे ओढणी. आणि मला खरंच खूप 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 आवडलं यांच्याकडचं कलेक्शन. तर ना आता आपण आतमधले पण इकडचे कपडे बघूयात. हे खूप सुंदर आहेत. आपण हा बघूया का एक लखनवी?
ये ओरिजिनल लखनवी कुर्ती पैंट है,
ओ, ओरिजिनल. कितीला मिळेल हा ड्रेस?
ये 1350 की है, 1350।
1300. वाव,
इसका फैब्रिक प्लस पूरा स्टिच देख सकते हैं आप, पूरा हाथ का स्टिच है ये।
नाईस, खूप सुंदर आहे. आणि कपडा किती छान आहे, फॅब्रिक खूप छान आहे.
इसमें आपको दो कलर ऑप्शन मिल जाएगा।
आणि हे बघा, हे हँडमेड आहे, प्रॉपर हँडमेड आहे हे समजतं सुद्धा आहे. मशीन वर्क समजतं आणि हँडमेड समजतं. सो हे पूर्ण हँडमेड वर्क आहे आणि कपडा फॅब्रिक खूप छान आहे.
इसका प्लाजो देखिए आप, प्लाजो के बॉर्डर में भी पूरा आपको काम मिलेगा, ये बोथ ऑफ साइड एडजस्टेबल है।
आणि कॉटनमध्ये म्हणजे ना तुम्हाला उन्हाळ्यासाठी खूप परफेक्ट आहे.
ये रियॉन में नहीं है, कॉटन मटेरियल में। उसमें आप एक गर्मी के हिसाब से बेस्ट है, आपको उसमें क्लोथिंग में गर्म नहीं होगा, ठीक है।
आपण हा एक दाखवूया. हो चालेल, आपण हा एक दाखवूया ज्याच्यासोबत ओढणी सुद्धा आहे.
फिर ये सब भी है देखो लखनवी में, ये सब ओवर वर्क में करा, लखनवी में ओढ़नी नहीं, बस इसमें एक ओढ़नी है बस।
याच्यामध्ये ओढणी मिळते ना? ये इसके ऊपर ओढणी है. ओके. आणि हे सगळे जे वरती आहेत ते अनारकली आहेत का?
और नहीं ये सब अनारकली है, अनारकली 1500 के, 1500।
कितीला अनारकली? 1500चे. फॅब्रिक सगळ्या ड्रेसचं खूप सुंदर आहे. आणि याचबरोबर अजून कोणत्या कोणते वेगवेगळ्या व्हरायटी तुमच्या?
फिर आपको मैं चंदेरी में बताता हूँ, सब पार्टी वेयर टाइप में। देखो ये सब मेरा बेस्ट कलेक्शन है, सब मेरा बेस्ट चंदेरी का।
चंदेरी का? वाव, किती सुंदर आहे.
ये पूरा कट वर्क का है, ये 1300 का है।
कितीला आहे हा?
बाकी चंदेरी में मेरे पास स्टार्टिंग 1000 रुपीज़ से, 1000 रुपीज़ से स्टार्ट है।
वाव, खूप सुंदर आहे.
देखो दुपट्टा देखो, both of side cut work mill जाएगा दुपट्टे के आपको, both of side. And pant K border में भी काम मिल जाएगा आपको।
वा.
ये सब देखो, ये सब मेरे सब प्रीमियम कलेक्शन है सब, जो चालू होते सिर्फ और सिर्फ 1000 रुपीज़ से।
वाव.
ऑर्गेन्जा दुपट्टे में आएगा, बोथ ऑफ साइड काम के साथ, बोथ ऑफ साइड काम के साथ, प्लस पैंट का कपड़ा क्वालिटी, जैसे ये उठने बैठने में फट जाता है वैसा कपड़ा नहीं है एकदम।
मस्त कपडा आहे खरंच. ह्याच्याकडचं फॅब्रिक तर मला प्रचंड आवडलेलं आहे. खूप सुंदर फॅब्रिक आहे, कार्बन ब्लॅक.
यस, और ये सब my own manufacturing piece है लिबास के, ये सब my own manufacturing piece है, हम किसी से खरीदते नहीं है, हम खुद बनाते और खुद बेचते हैं।
तर आजचं हे कलेक्शन मला स्वतःला पर्सनली खूप आवडलेलं आहे. यांच्याकडची प्राईज रेंज, यांच्याकडचा फॅब्रिक खूप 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 सगळं सुंदर आहे आणि तुम्ही इथे यायलाच हवं. आणि लोकमत सखीचा हा व्हिडिओ दाखवून आला तर तुम्हाला 200 रुपयाचा डिस्काउंटसुद्धा ते देणार आहेत असं म्हणालेत. सो नक्की या इथे खरेदी करा आणि खूप खूप सारी Shopping नक्की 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 करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.